नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत chicken biryani रेसिपी. खूपदा घरी chicken biryani केल्यानंतरून ग्रेव्ही कमी पडली आहे, Rice खुल्ला झाला नाही, अशा भरपूर तक्रारी असतात. तर आज मी तुम्हाला chicken biryani परफेक्ट कशी करायची त्यासाठी काही टिप्स देखील शेअर केलेल्या आहे. रेसिपी पूर्ण पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. chicken biryani बनवण्यासाठी इथे अर्धा किलो chicken स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता धुवून घेतलेल्या चिकनमध्ये इथे मी एक वाटी दही ॲड केलेलं आहे. वाटीच्या प्रमाणामध्ये एक छोटी वाटी दही म्हणजेच 100 ग्रॅम दही ॲड केलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड केल्यानंतरून एक चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे. ही जास्त तिखट मिरची पावडर नाही आहे. एक चमचा धना पावडर ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे biryani मसाला ॲड करून घेणार आहे. हा घरगुती chicken biryani मसाला असल्यामुळे 2 चमचे ॲड केलेला आहे. chicken biryani मसाला ॲड केल्यानंतरून आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मिक्सरला वाटून काही वाटण ॲड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत हे chicken झाकून ठेवूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेला पुदिना ॲड करून घेऊया. त्यानंतरून आलं लसूण ॲड करायचं आहे. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 4 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. एक वाटी धुवून घेतलेली कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या ॲड करून आता हे वाटण मिक्सरला बारीक करून घेऊया. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे बारीक पेस्ट करून झाल्यानंतरून आता हे तयार केलेलं वाटण चिकनमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तयार केलेलं वाटण चिकनमध्ये ॲड करून झाल्यानंतरून एकजीव होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. ज्यावेळेस आपण हॉटेलमध्ये biryani खातो त्यावेळेस त्या बिर्याणीला एक वेगळा फ्लेवर असतो. सेम तसाच फ्लेवर हवा असेल तर अशा प्रकारे chicken मॅरिनेट करून घेऊन त्यावर एक फॉईल पेपर किंवा वाटीमध्ये कोळसा ठेवून मॅरिनेट करून घेतलेल्या चिकनला कोळशाचा स्मोक द्यायचा. म्हणजे अशा प्रकारे कोळसा जळून घेतलेला फॉईल पेपरवर किंवा वाटीमध्ये ठेवून त्यावर एक चमचा साजूक तूप ॲड करून लगेच त्यावर झाकण ठेवायचे. तुम्ही सुद्धा घरी chicken biryani बनवताना अशा प्रकारे chicken मॅरिनेट करून त्याला कोळशाचा स्मोक दिल्यानंतरून बिर्याणीला एक वेगळा फ्लेवर येतो. आता हे स्मोक दिलेलं chicken असंच झाकून थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे. चिकनला स्मोक देऊन झाल्यानंतरून आता एका भांड्यामध्ये मी अर्धा किलो biryani Rice घेणार आहे. अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो biryani Rice घेतलेला आहे. आता हा biryani Rice 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर हा पाऊण तास मी भिजत ठेवणार आहे. असा तांदूळ भिजत ठेवल्यामुळे तांदूळ उकळताना तो लवकर शिजतो आणि भाताचा तुकडा पडत नाही. chicken biryani करण्यासाठी इथे मी अर्धा किलो कांदे अशा प्रकारे उभे चिरून घेतलेले आहे. अर्धा किलो chicken biryani बनवायची असेल तर अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो biryani Rice आणि अर्धा किलो कांदा चिरून घ्यायचा आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे. आता कढईमध्ये तेल ॲड करून हे सर्व कांदे फ्राय करून घ्यायचे आहेत. कांदे फ्राय होईपर्यंत तुम्ही जर Monika's Kitchen चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
कांदा लाल रंगाचा होईपर्यंत फ्राय होण्यासाठी थोडा वेळ लागतो. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून कांदा फ्राय करायचा. थोडंसं मीठ ॲड करून कांदा फ्राय केल्यानंतरून कांदा लवकर फ्राय होतो. असा कांदा कुरकुरीत आणि चांगला फ्राय झाल्यानंतरून त्यातलं पूर्ण तेल निथळून फ्राय केलेला कांदा काढून घेऊया. आता राहिलेला कांदा देखील असा लाल रंगाचा होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. गॅसचा हाय फ्लेम करून अर्धा किलो कांदा चांगला लाल रंगाचा होईपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. फ्राय केलेला सर्व कांदा एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता या कांद्यामधला थोडासा कांदा मी ज्यावेळेस आपण बिर्याणीचा थर लावणार आहोत त्यावेळेस गार्निश करण्यासाठी काढून घेणार आहे. बिर्याणीचा थर लावताना गार्निश करण्यासाठी एक वाटी कांदा बाजूला काढून ठेवलेला आहे. ताटात राहिलेला कांदा हाताच्या साहाय्याने चुरून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हलकासा बारीक करू शकता. या कांद्याचा वापर आपण थोड्या वेळानं करणार आहोत. कांदा फ्राय करताना कढईमध्ये जास्त तेलाचा वापर केलेला होता, त्यामुळे आता या तेलामधलं थोडंसं तेल मी काढून घेणार आहे. तेल काढून झाल्यानंतरून राहिलेल्या 4 ते 5 चमचे तेलामध्ये 2 बारीक चिरलेले टमाटर ॲड करून फ्राय करायचे आहेत. तेलामध्ये टमाटर फ्राय झाल्यानंतरून आता आपण जे chicken मॅरिनेट करून स्मोक दिलेला होता ते chicken यामध्ये ॲड करायचं आहे. स्मोक देताना वापरलेला कोळसा आणि फॉईल पेपर बाजूला काढून स्मोक दिलेलं chicken टमाटरमध्ये ॲड करून घेऊया. आता फ्राय केलेल्या टमाटरचा आणि चिकनचा एकजीव होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. आता या चिकनमध्ये जराही पाण्याचा यूज न करता तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. आता हे chicken शिजवताना यामध्ये जराही पाणी न टाकता यावर झाकण ठेवून झाकणामध्ये पाणी टाकून chicken वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. चिकनवर असं मी खोलगट एक ताट ठेवलेलं आहे. आता या ताटामध्ये ज्या कढईमध्ये मॅरिनेट करण्यासाठी chicken लावलं होतं त्या कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून ते पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. chicken वाफेवर शिजून होईपर्यंत आता दुसऱ्या एका पातेल्यामध्ये पाणी ॲड करून त्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा साजूक तूप, काही खडे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जे खडे मसाले अवेलेबल आहेत ते यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. हे पाणी उकळून घेताना यामध्ये चक्रीफूल, लवंग, दालचिनी, काळी मिरी, हिरवी विलायची, काळी विलायची, शाही जिरे, तेजपत्ता असे खडे मसाले ॲड करून अर्धा लिंबाचा रस टाकून पाणी उकळून घ्यायचं. आता हे पाणी दुसऱ्या गॅसवर उकळण्यासाठी ठेवायचं आहे. एकदा chicken चेक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता पाणी न ॲड करता वाफेवरती चिकनला चांगलं पाणी सुटलेलं आहे. ज्या पाण्यामध्ये Rice उकळून घ्यायचा आहे ते पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. chicken शिजण्यासाठी ठेवून 15 मिनिटं झालेलं आहेत. एकदा चेक करूया chicken शिजलेलं आहे का नाही. तुम्ही सुद्धा चिकनमध्ये जराही पाणी न टाकता अशा प्रकारे ताटामध्ये पाणी टाकून chicken शिजवून घ्या. वाफेवर chicken शिजवल्यामुळे ते चांगलं चवदार लागतं. बिर्याणीचा थर लावण्यासाठी हे chicken परफेक्ट शिजलेलं आहे. गॅसचा फ्लेम बंद करण्याआधी जो कांदा आपण चिरून घेतला होता तो यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. कांदा चिकनमध्ये मिक्स करून झाल्यानंतर गॅसचा फ्लेम लगेच बंद करायचा. chicken शिजल्यानंतरून असा फ्राय केलेला कांदा त्यामध्ये ॲड केल्यामुळे चिकनची ग्रेव्ही चांगली थिक होते. आता दुसऱ्या गॅसवर Rice उकळवण्यासाठी जे पाणी ठेवलं होतं त्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये भिजवून घेतलेला Rice त्यातलं सर्व पाणी काढून तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हा तांदूळ पाण्यामध्ये पाऊण तास भिजवलेला आहे, त्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. उकळत्या पाण्यामध्ये Rice टाकल्यानंतरून अगदी हलक्या हाताने तो झाऱ्याच्या साहाय्याने मिक्स करायचा.
या उकळलेल्या पाण्यामध्ये फक्त 6 मिनिटांमध्ये हा Rice बिर्याणीसाठी परफेक्ट असा शिजून झालेला आहे. पाऊण तास भिजवलेला biryani Rice 6 मिनिटांमध्ये 70% शिजून झालेला आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करून एक मोकळं पातेलं घेऊन त्यावर अशा प्रकारे चाळण ठेवून आता शिजलेला Rice यामध्ये आपण काढून घेऊया. चाळणीमधून सर्व पाणी निथळून अशा प्रकारे फक्त Rice राहतो. राईसमध्ये राहिलेलं सर्व पाणी एकदा निथळून यावर 1 चमचा साजूक तूप ॲड करून घेऊया. तूप ॲड केल्यानंतरून आता एक पातेलं घेऊन त्यामध्ये बिर्याणीचा थर लावून घेऊया. सर्वात आधी पातेल्यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप ॲड करायचं आहे. इथे मी थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. तेल पातेल्याला पसरून घेतल्यानंतरून सर्वात आधी खाली चिकनचे थोडेसे पीस आणि थोडीशी ग्रेव्ही ॲड करून घेऊया. थोडीशी चिकनची ग्रेव्ही ॲड केल्यानंतरून आता यावरती Rice पसरून घ्यायचा आहे. चिकनच्या ग्रेव्हीवरती Rice ॲड केल्यानंतरून यावर फ्राय केलेला कांदा गार्निश करून घेऊया. कांदा गार्निश करून झाल्यानंतरून यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना तो देखील गार्निश करून घ्यायचा आहे. पुदिना आणि कोथिंबीर गार्निश करून झाल्यानंतरून चिकनची ग्रेव्ही, चिकनचे पीस यावरती ॲड करून घेऊया. आता हा चिकनचा थर लावताना जेवढं chicken आणि जेवढी चिकनची ग्रेव्ही आहे ती सर्व राईसवर पसरून घ्यायची आहे. सर्व चिकनच्या ग्रेव्हीचा थर लावल्यानंतरून राहिलेल्या सर्व biryani राईसचा थर लावून घेऊया. सर्व biryani राईसचा थर लावून झाल्यानंतर राईसवर फ्राय केलेला कांदा गार्निश करून घेऊया. सोबतच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुदिना ॲड करायचा आहे. चिकनच्या ग्रेव्हीचा आणि राईसचा थर लावून झालेला आहे. आता एका वाटीमध्ये मी दूध घेतलेलं आहे. या दुधामध्ये किंचितसा food कलर ॲड करून घेऊया. दुधामध्ये हा food कलर एकत्रित होईपर्यंत मिक्स करायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतरून बिर्याणीच्या थराच्या एका बाजूला अशा प्रकारे हे दूध पसरवून घेऊया. आता त्याच वाटीमध्ये Rice उकळून घेतलेलं पाणी ॲड करून त्यामध्ये थोडासा मी biryani एसेन्स ॲड करणार आहे. एसेन्स टाकल्यामुळे बिर्याणीला छान फ्लेवर येतो. इथे मी बासमती biryani एसेन्स वापरलेला आहे. तुम्ही केवडा एसेन्स देखील वापरू शकता. पाण्यामध्ये फक्त 2 ते 3 थेंब एसेन्सचे ॲड केलेले आहेत. यापेक्षा जास्त एसेन्स तुम्ही ॲड केला तर बिर्याणीची चव बिघडून जाईल. आता हा एसेन्स पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतरून राईसवरती अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. biryani एसेन्स टाकून झाल्यानंतरून यावर 2 चमचे साजूक तूप ॲड करून घेऊया. आता या पातेल्यावर पेपर अशा प्रकारे टाकून त्यावर एक झाकण ठेवायचं आहे. पेपर पूर्ण फोल्ड करून यावर काहीतरी जड वस्तू ठेवून घ्यायची आहे. पातेल्यावर पेपर टाकून त्यावर झाकण ठेवून जड वस्तू ठेवल्यामुळे वाफ बाहेर पडत नाही. आता गॅसवर तवा ठेवून गॅसचा हाय फ्लेम करून बिर्याणीचं पातेलं यावर ठेवून घेऊया. तव्यावर बिर्याणीचं पातेलं ठेवल्यामुळे biryani करपणार नाही. गॅसच्या हाय फ्लेमवरती 10 मिनिटं biryani ठेवून झालेली आहेत. बिर्याणीला चांगली वाफ बसलेली आहे. एकदा चेक करूया बिर्याणीचा Rice व्यवस्थित शिजलेला आहे का नाही. तुम्ही पाहू शकता बिर्याणीचा Rice एकदम खुल्ला झालेला आहे आणि एकदम परफेक्ट अशी chicken biryani तयार झालेली आहे. तयार झालेली chicken biryani सर्व करून घेऊया. तुम्ही सुद्धा व्हिडिओत दाखवलेली सेम रेसिपी करून अशा प्रकारे घरी biryani करून पहा. biryani कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि अजून जर Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Monika's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.